तर बघा मित्रांनो, इथे ना आता शूट पॅकअप झालं आहे माझं आणि दत्तू लागला पोवायला इथे स्विमिंग पूलमध्ये. ए दत्तू, हा बघ पाण्यामध्ये उड्या मारतोय. Count
This is one.
One
This two.
two
Three.
Three. तर मित्रांनो बघा आता चाललोय गोव्याला. माझ्यासोबत आहे हा माझा मित्र प्रथमेश. अरे हाय बी काय हाय. आणि हे माझं जेवण ट्रेनमध्ये खायचं. आणि गाडी पण आता आली बघा. अर्धी ट्रेन तर मित्रांनो बघा थिवीम स्टेशनलाच खाली झाली, कारण की गोव्याला जाण्यासाठी आहे ना थिवीम स्टेशनवरूनच आहे, त्याच्यामुळे ना इथे जास्त करून पब्लिक उतरलेली आहे. सगळी पिकनिक बिकनिकसाठी आहे ना जास्त करून येते तिथं. तर मित्रांनो बघा आता फायनली गोव्याला पोचलोय मी आणि हा रूम बुक केला आहे मी. कालच मी तसं ऑनलाईन बुक केलं होतं आणि आता डायरेक्ट I D वगैरे दिली आणि रूममध्ये आलो. बघा तुम्हाला दाखवतो रूम कशी आहे ती. हे बघा अशी रूम आहेत. ही आपली रूम, हा बेडरूम आणि इथे एक छोटासा कबाड दिलाय आणि बाथरूम. ठीक आहे, मस्त आहे. तर आता मी सगळ्यात पहिलं आहे ना आंघोळी करून घेतो, फ्रेश होतो, कारण की अकरा वाजता आहे ना मॉडेल्स येणार आहेत, तर ते फिटिंग करायचे आहेत आपल्याला आणि त्याच्यानंतर मग शूटिंग चालू करायची इथे. तर तुम्हाला शूट दाखवेल मी इथलं लोकेशन वगैरे काय काय आहे ते या हॉटेलमध्ये. सो तर पहिला चला मी आंघोळी वगैरे करून घेतो. तर बघा मित्रांनो आता मॉडेल आलेला आहे. हा मुलावरती आपण कपडे घालून याला चेक करणार की फिटिंग कशी येते ते.
А мне золотой А золотой, это я его Буду назвать золотой.
Вообще, да, да, да.
So cute dog.
Yeah.
А, this boy?
Такая лапка. А где этот золотой?
Золотой такой.
Да.
А я его можно сюда подать?
Вон он, вон он. Такой хороший. Пойдем померяем вещи, потом еще погладим.
तर चला आता कपड्यांची बॅग काढतो आणि बघूया कसे वाटतात त्याला कपडे हे. जर चांगले वाटले तर मग आपण आता शूट करून टाकूया इथे.
Золотой. Ты такой золотой.
Change pose, change pose, change, leg movement change, leg movement change, pose pose.
Ты такой золотой. Ты такой золотой. Да, иди, иди.
Yes, one hand waist, one hand waist, waist, very good. तर मित्रांनो फिटिंग वगैरे केली मी कपड्यांची, एकदम परफेक्ट आहे. हे बघा अशी फिटिंग आहे कपड्याची.
Stand there. Stand there. Sit this way. Go back. Go back.
Go back.
Like this.
हा बघ, हा डोर आला पाहिजे असं जरा इथे उभे कर त्याला, कम दे क्रॉस या ओके. हे बघा ही अशी फिटिंग आहे. तर आपण हा लोकेशन घेतोय जरा, त्याच्यानंतर दहा एक कपडे झाल्याच्या नंतर परत लोकेशन चेंज करणार मी. तर बघा असं शूट चालू केलं आहे आज आपण इथे. Very nice Dattu, very nice, very nice, nice pose, खूप छान. Okay, change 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 change, next garment, next garment. ही दत्तूची आई आहे.
ये वाला आहे ना,
प्रथमे थांब जरा ब्रेक घेऊया नंतर आपण.
मला दे ना तोपर्यंत,
हं?
मला दे ना.
तर बघा मित्रांनो आता आपण असं शूट चालू केलेलं आहे. हे बघा असे टी शर्ट शर्ट्स वगैरे आहे, खूप छान ब्रँड आहे. हा हा दत्तू बघा, हा दत्तू बघा कसं पोज देतो,
Очки.
सरक सरक सरक.
नंबर वन पोज देतो हा दत्तू. दत्तू इकडे इकडे, याला काय मराठी समज समजत नाही तरी आपण याला
Очки у вас?
У меня
look या, look या, very nice,
Look in the camera, look in the camera.
когда надо, когда надо.
Yeah, change your pose, brother.
Change the pose, Дань.
yeah very good,
Very good. Come, come towards me.
Чуть-чуть подойди.
Yes.
yes, wow,
Come, walk, walk, walk. Go back, go back, go back.
go back, go back,
Shift this way. More, more.
Move. Yeah. Come towards me. Now one, two, three.
One three.
Walk.
О.
Walk towards me. Walk towards me.
Not lips pushing.
Да, не, не, не это.
Come towards me. Yeah. One, two, three.
Чуть-чуть.
Come.
Блин, что ж происходит? Красавчик. Все, все, все.
जा उरावर बस त्याच्या. गो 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 दत्तू, दत्तू मुंबईला जायचंय, घरी बायको वाट बघते. चल
चला येऊ दे वॉक चालत चालत हा.
Пить хочешь?
Dattu,
Я тоже.
Да, да, сейчас ходим.
Dattu इथे बघ. Smile smile. Yeah very nice, super. मार मार. ए no no, little bit little bit normal smile. हां मार ना असं पण एक. लुक यार, लुक यार.
येऊ दे वॉकिंग चाल.
मार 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 मार.
येऊ दे ना, मारतोय मी. लाईट ऑफ केली मी.
Не могу с Тинькова перевод на другую
येऊ दे, वॉकिंग करत येऊ दे माझ्याकडे.
नाही नाही असं मार नाही, हे जरा वेगळं काहीतरी वाटतंय.
карту сделать, вообще обожаю.
मार.
Не знаю, как это делает, блин, а сейчас они как будто не дают такого.
काय होतंय तुला? मार ना तो पोज.
मारलेत मी.
मारले?
लाईट ऑफ केली मी.
अच्छा
Что-то поменяли?
Come come walk. One, two, three.
Я не могу понять, перевести, пополнить, оплатить, что мне нажать. А потом, не знаю, потом мы пойдем в комнату и посмотрим.
चल दत्तू रेडी आहे. दत्तू शी, हे दत्त्या काय करतोयस घाणेरडेपणा.
Даня, э. Да. Но нам надо больше, потому что это совсем мало.
चल ready, very good.
Так мы две тысячи должны, а за пять всего тысячу. Дай, пожалуйста, я поправлю, подойди ко мне.
Make don't make it faces.
Об этом и речь.
Yeah
Да. Класс, да.
wow यो हो
Отлично.
Nice.
yeah yes
Все, сюда. Супер.
yo
Можешь на дядю чуть-чуть пройтись.
okay. This this shirt, this shirt shirt shirt.
Угу. Вот здесь?
Yeah yeah हा
Можешь вот так провести, проведи рукой. Угу.
yeah very nice.
Сейчас охладимся. Все, иди, да.
काय हेमल्यासारखं चालतं नाही का?
Hey proper walk, proper proper
Тут не жарко.
И просто теперь по-обычному пройдись.
proper.
Быстренько. Туда отходи к стульчику. И просто ну так, не торопясь, иди на него.
Yeah very nice. Look here, look here, look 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 camera look.
Да, и смотри на телефон.
Отлично получилось.
Wow. तर बघा मित्रांनो, इथे ना आता शूट पॅकअप झालंय माझं आणि दत्तू लागला पोवायला इथे स्विमिंग पूलमध्ये. ए दत्तू, हा बघ पाण्यामध्ये उड्या मारतोय. Count
This is one.
one
This two.
two
Three.
three.
सरक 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 ना, सरक ना. परत मला भेटत नाही इकडे.
Wait wait wait.
मित्रांनो, शूट सगळं पॅकअप झालंय आणि संध्याकाळचे आठ वाजलेत आणि आता आम्ही सात वाजलेत. अर्ध्या तासात आम्हाला स्टेशनला पोचायचं आहे, कारण की ट्रेन आहे माझी पुन्हा रिटर्न मुंबईची. सो तर बघा, हे सगळे बॅग वगैरे पॅकिंग वगैरे करून ठेवलेत. तर आता मी चेकआउट करतोय, निघतो आता इथून. तर मित्रांनो बघा, आता हॉटेलमधून चेकआउट करून झालंय आणि आता निघालो आम्ही पेरनम स्टेशनला. येताना मी थिविम स्टेशनला उतरलो होतो आणि आता जाताना मी पेरनम स्टेशनला चाललो, कारण की कोकण गाडी ही थांबते इथे पेरनम गाडीला आणि पेरनम गाडी पेरनम स्टेशन आपलं जवळ आहे त्याच्यामुळे. सो बघा, सामान सगळं इथे टाकलंय. इथं प्रथमेश गाडी चालवते. साहेब, बारा एक वाजताचा टार्गेट होता आमचा शूट पॅकअप करायचा, पण काय करावं, लॅपटॉप आणला नव्हता, त्याच्यामुळे ना बाहेर जावं लागलं.
पॅकअप तीन वाजता झालं.
हां, लॅपटॉप आणला नव्हता त्याच्यामुळे नाही सगळे फोटोज आहेत ना सायबर कॅफेमध्ये घेऊन जाऊन आम्ही सगळे एक एक फोटो चेक करून सिलेक्शन करून परत मेल केलाय, त्याच्यामुळे उशीर झाला मला. सो चला जातोय. आम्ही गोव्याला आलोय, पण गोवा फिरण्यासारखं खूप काय येतंय, बीचेस वगैरे ह्या त्या गोष्टी, पण कुठेच नाही फिरलो आम्ही. डायरेक्ट सरळ काम केलं, शूट केलं आणि निघालो. आणि फक्त सायबर कॅफेमध्ये जाताना आम्हाला किती मस्त मस्त मार्केट भेटले होते तिकडं, खाण्याचे फूड वगैरे, आणि जागे जागेवरती किराणा शॉप सारखे आहेत ना, वाईन शॉप वगैरे बघायला भेटलेत खूप. पण काय करणार, काम इम्पॉर्टंट होतं, त्याच्यामुळे मी माझ्या कामावरती फोकस होता माझा पूर्ण. सो आता मी काम पण कंप्लीट केलं आणि माझी आता ट्रेन पण आहे, त्याच्यामुळे काय माझ्याकडे टाइम पण नाही की एक्स्ट्रा कुठेतरी फिरावं म्हणून. सो आता चला चाललोय स्टेशनला, ट्रेन पकडणार आणि सरळ घरी सकाळी पाच वाजता. तर मित्रांनो आता आलो स्टेशनला. हे बघा सगळं सामान असं ते पडलेलं आहे आणि ट्रेन पण येते पाठीमागून. ह्या ट्रेनने आता मुंबईला. तर मित्रांनो बघा आता आहे ना ट्रेनमध्ये बसलोय आम्ही आणि आता जेवायला बसलो इथे. ते मागवलंय चिकन, इथे मागवलं चिकन हंडी. ते मस्तपैकी <clears throat> सामान ठेवलंय हे सगळं आणि आता जेवण वगैरे करून घेऊ आपण.